मंडळी, दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष वृषभ राशीसाठी कसं असणार आहे माहिती आहे? दुःख भरे दिन बीते रे भैया. अगदी बरोबर. या ओळीप्रमाणेच वृषभ राशीच्या अनेक समस्या दोन हजार पंचवीसमध्ये संपुष्टात येणार आहेत आणि काही चांगले परिणाम दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ राशीच्या लोकांना देऊन जाणार आहे. पण नक्की ते चांगले परिणाम कोणकोणते आहेत, त्याचबरोबर अशा कोणत्या चुका आहेत ज्या दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही टाळायला हव्यात, चला या सगळ्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं, नीटनेटकेपणा, टापटिपीतपणा, सगळ्या गोष्टींचा उत्तम दर्जा हे ज्या राशीला हवं असतं ती रास म्हणजेच वृषभ रास. म्हणजे ना एक म्हण वृषभ राशीच्या लोकांना अगदी चपखल बसते आणि ती म्हणजे खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी. अशा या वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष करिअरच्या दृष्टिकोनातून मात्र अनुकूल असणार आहे. नोकरीमध्ये सकारात्मक परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याच्या विचारात तुम्ही असाल तर हे वर्ष तुम्हाला साथ देऊ शकतं, चांगल्या संधी तुमच्यासमोर निर्माण करू शकतं. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही विचार करू शकता. नोकरीमध्ये तुमच्यावर कामाचा थोडा दबाव असेल, परंतु तुम्ही तो दबाव सांभाळत तुमचं काम यशस्वीपणे पूर्ण कराल. जरी तुमचे वरिष्ठ तुमच्या कामात त्रुटी दाखवतात असं तुम्हाला वाटलं तरीसुद्धा तुमच्या कार्यकौशल्याने ते प्रभावित होणार. त्यामुळे कामातलं कौशल्य टिकून ठेवा. कितीही काही झालं तरी काम लक्ष देऊन करा आणि काम चांगलं करण्याचा प्रयत्न करा, कारण प्रामाणिकपणे केलेलं कामच तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीच्या लोकांना अनुभवायला येऊ शकते ती म्हणजे तुमचे सहकारी स्पर्धात्मक दृष्टिकोनातून ईर्षायुक्त भावनेने तुमच्याशी वागू शकतात ऑफिसमध्ये. यावर उपाय एकच आहे की या सगळ्या गोष्टीचा नकारात्मक परिणाम स्वतःवर करून घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा, कामामध्ये कौशल्य मिळवण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही या सगळ्या गोष्टीपासून लांब राहू शकाल. ऑफिसमध्ये ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस न करता सकारात्मक गोष्टींवर फोकस करा आणि ऑफिसच्या राजकारणापासून लांब राहा. या काही गोष्टींचं पालन केलं तर हे वर्ष नोकरीमध्ये नक्कीच तुम्हाला लाभ मिळवून देणारं ठरेल. आता बोलूया जे व्यवसाय करतायत त्यांच्याबद्दल. व्यावसायिकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अनुकूल राहण्याची शक्यता आहे. अर्थात व्यावसायिकांना सुद्धा काही चांगले आणि सकारात्मक परिणाम त्यांच्या जीवनात अनुभवायला येतील. तुम्हाला एका टप्प्यावर असं वाटू शकतं की आपली प्रगती खूप हळूहळू होते, पण असं जरी असलं तरी तुमचा व्यवसाय भरभराटीला जाईल. प्रगती हळूहळू होताना दिसली तरी ती सातत्याने होत राहील आणि तुमचा व्यवसाय अपेक्षित परिणाम मिळवून देईल. अल्पकालीन नफ्यापेक्षा दीर्घकालीन वाढीला प्राधान्य तुम्ही तुमच्या व्यवसायात दिलं पाहिजे. व्यवसाय विस्ताराच्या दृष्टीने हे वर्ष महत्त्वाचं ठरणार आहे. संपूर्ण वर्ष व्यावसायिकांसाठी यशाच्या संधी देणारं ठरेल.
आता तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, पण एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर करिअरमध्ये प्रगती किंवा नोकरीत चांगल्या संधी, वैयक्तिक पगारवाढ किंवा वैयक्तिक प्रमोशन अशा काही आशादायक गोष्टी नोकरी आणि व्यवसायामध्ये घडू शकतात. पण या सगळ्याबरोबरच कामाची नवीन जबाबदारीसुद्धा येणार आहे आणि त्यामुळे थोडासा तणावसुद्धा तुमच्यावर वाढू शकतो. तणाव मॅनेज करण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन, ध्यानधारणा, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं या गोष्टी कराव्या लागतील, तर अंगावर आलेली नवीन जबाबदारी तुम्ही सशक्तपणे पेलू शकाल. आता बोलूया आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष मेष राशीला काय लाभ देणार आहे. तुम्ही नोकरी करत असा, व्यवसाय करत असा किंवा गृहिणी असाल किंवा इतर कुठलं काम करत असाल तरीसुद्धा आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष सकारात्मक ठरणार आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नांच्या जोरावर चांगली कमाई करून या वर्षामध्ये तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यात यशस्वी होऊ शकाल. खास करून मे दोन हजार पंचवीस नंतर तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे आणि उत्पन्न वाढल्यानंतर बचत सुद्धा तुमच्याकडनं होणार आहे. त्यामुळेच तुम्ही गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करू शकता, चांगल्या योजनांमध्ये पैसे गुंतवू शकता. गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ राशीसाठी नक्कीच आशादायक दिसते आहे. फक्त गुंतवणूक करताना ज्या कुठल्या योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक करताय त्याबद्दल सविस्तर माहिती करून घ्या, त्या त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्या आणि मगच गुंतवणूक करा, जेणेकरून ती गुंतवणूक तुम्हाला भविष्यात लाभ मिळवून देईल. आता बोलूया वृषभ राशीचे कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस मध्ये कसं असणार आहे. ग्रहमानानुसार तरी तुमच्या कौटुंबिक जीवनाबाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला काही बाबतीत आव्हानांना तोंड द्यावं लागेल. घरातील वातावरणात अशांतता पसरण्याची शक्यता आहे. शांतता येण्यासाठी किंवा घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण तुम्ही जर तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकला नाही तर तुमच्या रागामुळे घरातल्या सदस्यांचं मन दुखावाल आणि त्यामुळे घरात अशांततेचं वातावरण पसरेल. कितीही मोठी समस्या असली तरी शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण घरातलं वातावरण संघर्षाचं झालं तर तुमच्या मनामध्ये असुरक्षिततेची भावना येऊ शकते, ज्यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. म्हणून घरातलं वातावरण चांगलं ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक सदस्याचं मत समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि घरातलं वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी स्वतःहून थोडी मेहनत घ्या, प्रयत्न करा. आता वृषभ राशीच्या लोकांचं कसं असतं माहिती आहे, एकदा जर त्यांना राग आला तर फटाफट बोलून मोकळे होतात, रागाच्या भरात कृती करून जातात आणि नंतर त्यांना वाईट वाटतं किंवा नंतर आपण जे वागलो ते चुकीचं होतं याची जाणीवही त्यांना होते, पण तोपर्यंत हातातून वेळ निघून गेलेली असते. म्हणूनच राग आल्यानंतर सगळ्यात आधी कुठलीही कृती करू नका, कुणालाही काहीही बोलू नका, कुठलाही निर्णय राग शांत झाल्यानंतर घ्या.
आचरणात आणायला हे थोडं अवघड असलं तरी दोन हजार पंचवीसमध्ये हा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. तुमच्या कुटुंबासाठी एवढं तरी तुम्हाला करावंच लागेल. तसं ऑक्टोबर ते डिसेंबर, अर्थात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ तुमच्या मुलांसाठी आनंदाचा असणार आहे. म्हणजे मुलांच्या दृष्टीने काही सकारात्मक घटना घडू शकतात, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंद निर्माण होईल आणि घरातलं वातावरण पुन्हा एकदा प्रसन्न होईल. आता बोलूया वृषभ राशीच्या लोकांच्या आरोग्याविषयी. दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं आरोग्य नक्कीच चांगलं राहणार आहे, पण त्याबरोबरच तुम्हाला योग्य आहार घ्यायचा आहे आणि दिनचर्यासुद्धा तुमची योग्य ठेवायची आहे, योग्य व्यायाम करायचा आहे. या काही गोष्टींचं पालन केलं तर आरोग्याला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचण्याचं कारण नाही. पण जर तुम्ही खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये पथ्य पाळले नाहीत किंवा मनाला वाटेल तसं वागत गेलात तर मात्र तुम्हाला आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच योग्य आहार घ्या, दिनचर्या चांगली ठेवा, व्यायाम करा. दोन हजार पंचवीस हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला निश्चितच चांगलं जाईल. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं जावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही उपायसुद्धा करू शकता. जसं की आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला कौटुंबिक जीवनामध्ये प्रसन्नता ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत, तर त्या दृष्टीने तुम्ही तुमचा आणि तुमच्या जोडीदाराचा फोटो तुमच्या खोलीच्या वायव्य कोपऱ्यात ठेवा. त्यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम निर्माण होईल, वैवाहिक जीवनात तुमचं नातं घट्ट होईल. त्याचबरोबर तुमच्या हॉलमध्ये किंवा तुमच्या लिव्हिंग रूममध्ये काही चांगली रोपं लावा, जी इंडोर प्लांट्स असतात, जी सकारात्मकता देतात, अशी काही चांगली रोपं लावलीत तर तुम्हाला तर तुमचं तुमच्या घरात येणाऱ्या नकारात्मक गोष्टींपासून रक्षण होईल, घरातलं वातावरण प्रसन्न राहील. घरात कुठल्या प्रकारचे प्लांट्स लावावेत या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्याची लिंक हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये अशा कुठल्या वनस्पती आहेत ज्या घरात ठेवल्याने घरातलं वातावरण वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक होतं हे सांगण्यात आलंय, त्याचा नक्कीच तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कुछ खट्टा कुछ मिठा असं असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हो, थांबा थांबा, तुमचा हा व्हिडिओ ऐकून झाला असेल तर तुमचे जे मित्र मैत्रिणी नातेवाईक आहेत वृषभ राशीचे, त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा की त्यांनाही कळेल दोन हजार पंचवीस हे वर्ष त्यांच्यासाठी काय घेऊन येत आहे ते. तेव्हा व्हिडिओ शेअर नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.